हॅलो एव्हरीवन, मी मोनाली तुम्हा सर्वांचं infinity police bharti या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. या ठिकाणी आपण आता बघतो इम्पॉर्टंट अशी अपडेट जी आहे ती पोलीस शिपाई चालक अमरावती ग्रामीण जे काही पोलीस शिपाई चालक या पदासाठी नऊ जागा होत्या, या नऊ जागांसाठी त्यांनी सांगितलं इथे मैदानी चाचणी आणि कौशल्य चाचणीचे सुधारित वेळापत्रक या ठिकाणी दिलंय. बऱ्याच विद्यार्थ्यांची बघा एकोणीस जून पासून ग्राउंड म्हणजे मैदानी चाचणी सुरू झालेली आहे, बऱ्याच जणांची झाली आहे आणि बऱ्याच जणांची राहिली असेल. ठीक आहे, तर ऑल ओव्हर सगळ्यांची कौशल्य चाचणी झाल्यानंतर ठीक आहे, महत्वाची अपडेट आहे ही. तर या ठिकाणी तुम्हाला हे परिपत्रक दिसतंय, यामध्ये तुम्हाला सांगितलंय बघा, संदर्भ दिलेला आहे कोणी, माननीय अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे पत्र आहे. विषय आहे पोलीस शिपाई चालक police bharti दोन हजार बावीस तेवीस जे काही जागा आहेत या दोन हजार बावीस तेवीसच्या सुधारित वेळापत्रक जाहीर करण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला तुमची कौशल्य चाचणी म्हणजे तुमची ड्रायव्हिंग टेस्ट, पोलीस चालक पदासाठी जी काही ड्रायव्हिंग टेस्ट आहे त्यासाठीचे काही दिनांक दिलेत, कॅटेगरी वाईज मेल फिमेल्स किंवा त्यांचं काही पर्टिक्युलर स्पोर्ट्स पर्सन असतील, एक्स सर्व्हिसमॅन असतील, त्यांचं कधी होणार आहे, तारीख किती आहे, ही सविस्तर इथं आपण बघणार आहे. आता पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण आस्थापनेवरील पोलीस शिपाई चालकसाठी नऊ पदांकरिता पोलीस भरतीमधील एकूण फॉर्म अर्ज किती आले होते, दोन हजार चारशे बत्तीस. महिला आणि पुरुष दोघांचा म्हणजे काउंट आहे. ठीक आहे, याच्यामध्येच महिला पण आहेत आणि पुरुष पण आहेत. ठीक आहे, दोन हजार चारशे बत्तीस टोटल जागा किती होत्या, नऊ जागा होत्या. ठीक आहे, नऊ जागा होत्या. त्यासाठी बघा उमेदवार यांना अकरा सात दोन हजार चोवीस ते पंधरा सात दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये बोलवण्यात आले होते, आले आहे. कारण बघा तारीख अजून झालेली नाहीये. अकरा सात म्हणजे अकरा जुलै दोन हजार चोवीस आणि पंधरा सात दोन हजार चोवीस इथं ते त्याच तारखा आहे, तिथं बारा पर्यंतच दिले सध्या तरी बघा. परंतु संदर्भीय पत्राचे अनुषंगाने पोलीस शिपाई चालक उमेदवारांची वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी ही मैदानी चाचणी पूर्ण झाल्यानंतर घ्यावयाची असल्याने कृपया खाली नमूद केल्याप्रमाणे सुधारित वेळापत्रक जे आहे ते इथं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा S P Amravati rural unit name दिलंय, त्या ठिकाणी आपलं पद आहे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर, त्यासाठीची जागा बघा टोटल एक्झामची डेट तुम्हाला दिली अकरा जुलैला सकाळी साडेचार वाजता. बघा ठिकाण आहे जोग स्टेडियम नियर मालटेकडी अमरावती. ठीक आहे, हे ठिकाण आहे ज्या ठिकाणी तुमची ड्रायव्हिंगची टेस्ट सकाळी साडेचार वाजतेपासून सुरू होणार आहे. ठीक आहे, पहिल्यांदा बघा बाराशे कॅन्डिडेट आहेत. किती कॅन्डिडेट काउंट किती, पहिल्या दिवशी अकरा जुलै, अकरा जुलैला बाराशे कॅन्डिडेट आहेत, सगळे मेल आहेत. कॅटेगरी काही त्यांची सांगितली, रिझर्वेशन काही सांगितलेलं नाहीये. ठीक आहे, रिझर्व्ह नाहीये. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बारा जुलैला कॅन्डिडेट आहेत अकराशे चौसष्ट, एक हजार एकशे चौसष्ट कॅन्डिडेट आहेत आणि ठिकाण सेमच आहे, साडेचार वाजता सकाळी त्यांची टेस्ट होणार आहे, सगळे मेल कॅन्डिडेट आहेत. त्यानंतर बारा जुलैलाच बघा त्या बारा जुलैला अजून पण आहेत, दहा कॅन्डिडेट सेपरेट दिलेले आहेत, ते मेलच आहेत, ठिकाण तेच आहे, स्पोर्ट्स स्पोर्ट्समॅन आहेत ते, ठीक आहे, स्पोर्ट्स पर्सन आपण म्हणतो त्यांना, स्पोर्ट्समॅन आहेत ते, दहा कॅन्डिडेट आहेत, त्यांचे सुद्धा बारा जुलैलाच होणार आहे. इव्हन बारा जुलैला सतरा कॅन्डिडेट आहेत, मेलच आहेत, ठिकाण तेच आहे आणि ते एक सर्व्हिसमॅन आहेत, ठीक आहे, त्यांचे सुद्धा त्याच दिवशी होणार आहे, सेपरेट काउंट त्यांचा दिलेला आहे. आणि पुन्हा बारा जुलैलाच एक्केचाळीस कॅन्डिडेट आहेत, फिमेल्स आहेत, म्हणजे फिमेल्सची पण चाचणी होणार आहे, बारा जुलैलाच होणार आहे आणि सकाळी साडेचारला. सगळ्यांचा टाइम सुद्धा सेम आहे, ठिकाण सेम आहे, फक्त डेट बघा तुम्ही कोणत्या याच्यामध्ये. अकरा जुलैला फक्त बाराशे कॅन्डिडेट घेतात, नंतर बारा जुलैला हे अकराशे चौसष्ट जे की मेल आहेत, ते काय म्हणजे रिझर्वेशन मधले नाहीयेत, दहा जे आहेत ते मेल आहेत बट स्पोर्ट्समॅन आहेत, सतरा जे आहेत त्या ते पण मेल आहेत पण एक सर्व्हिसमॅन आहेत, आणि एक्केचाळीस फिमेल आहेत त्या ज्या आहेत ते नॉर्मल, त्या पण रिझर्वेशन मध्ये नाहीयेत, अशा फिमेल्स आहेत, त्यांची कौशल्य चाचणी होणार आहे, म्हणजे तुमची ड्रायव्हिंग टेस्ट होणार आहे. ठीक आहे, तर सर्वांना अपडेट सर्वांनी लक्षात घ्या. तुमची अमरावती ग्रामीणसाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल, तुमचं ग्राउंड झालं असेल तर ग्राउंड झाल्यानंतरच तुमची ही कौशल्य चाचणी होणार आहे. तुमच्याकडे जास्त दिवस नाहीयेत, आज पाच जुलै आहे, जवळपास तुमच्याकडे पाचच दिवस मध्ये शिल्लक राहत आहेत आणि सहाव्या दिवशी तर तुमची ही टेस्ट जी आहे ती सुरू होते. ठीक आहे, तर ही महत्वाची बातमी दिलेली आहे आपल्याला. ठीक आहे, तर अपडेट तुमच्या इतर विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, महत्वाची अपडेट आहे. वज्रप्रहार नावाची पोलीस भरतीसाठीची आपल्याकडे लवकरच तुमचं ही प्रोसेस झाल्यानंतर आपली लेखीची लेखी सुद्धा सुरू झालेली आहे, सात जुलै पासून एक्झाम तुमची सुरू होतीये, सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. वज्रप्रहार नावाची ही पोलीस भरतीसाठीची टेस्ट सिरीज तुम्ही म्हणू शकता. पन्नास प्रश्नपत्रिका तुम्हाला याच्यामध्ये सॉल्व्ह करता येतील. दोन हजार तेवीसच्या पुढे जे काही पेपर झाले दर्जा सेमच आहे, फक्त प्रश्नांची लेवल थोडीशी काय उंचावून हे प्रश्नपत्रिका तयार केली आहे. हे पुस्तक तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये परचेस करता येईल. आणि हे जे ब्रह्मास्त्र नावाचं पुस्तक नवीन अभ्यासक्रमानुसार आहे, ऑल इन वन गाईड करणार आहे तुम्हाला. मराठी, अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे कॉन्सेप्ट वाईज दिले याच्यामध्ये. इव्हन जीकेचा जो काही वास्ट सिलेबस आहे, निडेड जे काही आहे आपल्या एक्झामसाठी ते याच्यामध्ये इन्क्लूड केले विथ टू थाउजंड क्वेश्चन्स, म्हणजे दोन हजार प्लस क्वेश्चन्स पण तुम्हाला याच्यामध्ये सॉल्व्ह करता येतील. हे पुस्तक सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट मधून परचेस करता येईल. इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला हे पुस्तक परचेस करता येईल. इव्हन पुढे बघा आता बुद्धिमत्ता, अंकगणित, मराठी आणि जीके यासाठी तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर कोणतीही एक बॅच तुम्ही एकशे नव्याण्णव मध्ये परचेस करू शकता. आणि जर तुम्हाला चारही विषयांची बॅच जॉईन करायची असेल तर सहाशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला ही परचेस करता येईल बॅच. या ठिकाणी याच्यात बेसिक पासून सगळं शिकवलेलं आहे, शंभर प्लस टेस्ट आहेत, रेकॉर्डेड लेक्चर्स, दर आठवड्याला मोफत सराव टेस्ट आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, प्रत्येक लेक्चर वर्षभर कितीही वेळा बघू शकता. ठीक आहे, तर बॅच जॉईन करायची असेल चारही विषयांची तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. इव्हन ऍड्रेस पण तिला त्या ठिकाणी व्हिजिट करू शकता.
आता पुढे हा जो दिसतोय तुम्हाला तो आपला टेलिग्राम चॅनल पण सेम याच नावाने आहे. हा जो आहे तो युट्यूब चॅनल आहे. या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे डेलीचे सेशन्स तुम्हाला बघता येतील. सध्या मॅरेथॉन सिरीज सुरू आहे, एक्झाम सात जुलैपासून सुरू होते, त्यासाठी जास्तीत जास्त रिव्हिजन तुम्हाला करता येईल. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह नक्कीच तुमच्यासाठी हा असणार आहे. इतर विद्यार्थी तुमचे अमरावती ग्रामीणमध्ये जे काही प्रिपरेशन करणारे आहेत त्यांना चालक पदासाठी फॉर्म भरला असेल तर कधीपासून कौशल्य चाचणी सुरू होते याबद्दलची अपडेट तुम्हाला याच्यामध्ये मी सांगितली, तर ती तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. जाता जाता एक लाईक करून जा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.